आता बातम्या पाहूयात पावसासंदर्भातल्या. राज्यामध्ये मुंबईसह कोकणात मुसळधार पाऊस होतोय. मुंबई उपनगरात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. राज्यात वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील सात जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रत्नागिरी, सातारा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. तर रायगड, कोल्हापूर आणि दक्षिणेकडील जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात सुद्धा काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे. जुई जाधव माझ्या सहकारी आपल्यासोबत आहे. जुई, मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये पाऊस कोसळतोय. एकूणच काय परिस्थिती आहे सध्या मुंबईत?
तृप्ती, मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दर्शवला होता आणि तू पाहू शकतेस की मुंबईमध्ये खरं तर पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई उपनगरात देखील याच प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यासहच आपण जर पाहिलं तर मग कोकण असेल, कोकणामध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे, तर मग विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हा पाऊस जो आहे तो आज अतिमुसळधार पडेल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तृप्ती, तर मग अ, खरं तर मुंबईकरांसाठी हा पाऊस चांगला आहे, कारण का जे धरण क्षेत्र आहे तिथे जर हा पाऊस पडला तर मात्र मुंबईकरांवर जी पाणी टंचाईची वेळ आलेली आहे ती पाणी टंचाईची वेळ कुठेतरी दूर होऊन जाईल. मात्र धरण क्षेत्र जी आहे ती अजूनही पन्नास टक्के देखील भरलेली नाहीये, त्यामुळे कदाचित जरी हा पाऊस मुसळधार पडत असला तरी देखील मुंबईकरांवर कुठे ना कुठेतरी दहा टक्के पाणी टंचाईची वेळ अद्यापही कायम आहे. आज पहाटेपासूनच पाऊस पडत आहे. काल देखील याच प्रमाणामध्ये पाऊस पडत होता, मात्र रेल सेवा विस्कळीत झाली नव्हती, रस्ते वाहतूक देखील सुरळीत चालू होती. आज कशा प्रकारे परिणाम होतोय का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कुठे पाणी पास-, साचलंय का सखल भागांमध्ये, रेल सेवा किती तासाने उशीर आहे किंवा, अ, जे रस्ते वाहतूक आहे तिथे कुठे कुठे ट्रॅफिक झालाय याकडे खरं तर दिवसभरातच लक्ष असणार आहे. तृप्ती.
निश्चित जुई, आणि या संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.